I don't understand why you're thinking
अक्षय रुसलेत मानाला. चला लवकर या मंगेश काका, रुसू नका, लवकर या. गणपतीन पडले शारदात कलशे
मंडपी चिखल केला अक्षय भटकाचा घटकचा नवरा, अक्षय घटकाचा घटकाचा नवरा.
बिन आंघोळीचा, बिन आंघोळीचा.
त्यांच्या
पुढच्या वर्षी तुझा कडक. नवरदेवाचे पप्पा आंघोळीला उठले. गाईस, तर आता आपण तिकडून नवऱ्याला आंघोळ वगैरे घालून तर आलोय आणि आता पटापट आपण लग्नाची तयारी करूया, पटापट कपडे वगैरे घालून. आता आपण रेडी वगैरे झालोय आणि आता आपण पटापट निघूया जायला, कारण नवरा तर निघालाय. टेम्पो वगैरे भरतो, आपण तर स्कूटीवर जाणार आहे यश मामाच्या. अजून आता मावशी वगैरे बघूया काय करतात. अरे करा, चला पटापट तयारी करा, नवरा निघाला.
चला चला, बाय बाय.
चला, झाली. काय सर, आता आपल्या सगळ्यांची तयारी झाली आणि आता आपण निघालो. तिकडून यश मामा वगैरे सगळे आपल्याला बोलवत आहेत. चला पटापट जाऊया, नाही तर गाय तिथून चप्पलीवरती कॉन्ट्रोवर्सी. आईची.
बाया, मम्मी साडी खालून फोल्ड झाले, फोल्ड झाले. अरे थांब ना, साडी बघ सगळं फोल्ड झालंय.
गाईस, तर आता आपण सगळी निघालोय.
दुसऱ्यांच्या बायका आणि दुसऱ्यांच्या गाड्या बघायच्या नसतात.
आणि आता मस्त निघालोय.
चालू आहे?
वाटून रिक्षा येत. अरे बंद.
रिक्षा भरपूर मागे राहील.
आणि आता रिक्षा पण येत आहे पाठून. रिक्षा जाम मागे राहिली रे. गाईस, तर आता आपण आपली रिक्षासाठी थांबलो, रिक्षा आली नाही.
गाय गाय कुठे दिसते तुला? गाय गाय कुठे? गाय.
गाईज, आणि हा कसला मस्त दिसतोय.
म्हशीज.
अरे आपला घरचा विनायक मल्या यो.
सस्ता.
सस्ता विनायक, <laughs> सस्ता विनायक. तर त्यांची वाट बघूया, कारण तिकडे टेम्पोच्या जवळ गेलो तर आपला धुले.
आय धुळी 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 होई.
धुळी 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 धुळी.
धुळी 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 धुळी.
एडिट करायला नको लावू.
काय काय
तर आता आपण इथे पोहोचलेलो तर आहे, अजून नवरदेव तिकडे आहे आणि आता वरातीसाठी आपण थांबलोय. तर तिकडे एवढ्या लांबून कसं येणार म्हणून आम्ही आता इथे स्कूटीने वगैरे आलो.
बघत असं तिने बघितलंच बघ.
काय सगळे जेवायला बसलेलो आहे आणि आता जेवूया. जाम वैताग आलाय, अवतार तर जाम बेकार झालाय, एकदम बेकार. फोटो वगैरे पण काढलेत आणि आता आपण चाललोय कारण जाम दमलोय आणि आता कपड्यांमध्ये पण जाम वैताग आलाय आम्हाला.
हॅलो, ए बोला.
हा.
कोणाला वैताग आलाय?
मला.
लग्नाला आल्यानंतर वैताग आला का?
हे हे कपडे.
कपडे नस 11
अरे कधी कधी ड्रेस बदलतो असं झालंय.
मग आता कसं
मम्मीचे कपडे होते ना त्याच.
नकरवा.
चला चला, रस्ते बंद जायचं.
घ्या, कोणाच्या कोणाला फोटो पाहिजे ते.
आता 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 हा काय
सुटला ना एक सुटला ना.
हे झालं, हे तू ते
बस. अरे
मग बाया पोरं येतील आता.
एक नाही.
म्हणजे
आता आता कोण आला?
मी काय सांगता आहे का तुम्हाला, इथं सगळं जे लग्न बिग्न आहे ती सगळी मोहमाया आहे. कसं आहे माहिती आहे काय तुम्हाला सांगतं.
खरी लाईफ, सिंगल लाईफ.
हा तर हा काय ते कसा कसं असतं माहिती आहे काय तुम्हाला सांगतं, लग्न बिग्न सगळा फॉर्मॅलिटी आहे.
नाही, कोण नाही, आम्ही दोघीच आहे.
कसं आहे इथं सगळा हा जो सिस्टम जो आहे तो सिस्टम अख्खा चुकीचा आहे. हा तुम्हाला सांगतो, गप लगीन करायचे आता या पोरी समजा लगीन करायचं पुढच्या वर्षी, मी सांगतो तुम्हाला.
कोण असेल तर बघा, कोण असेल तर बघा.
<laughs> या पोरीचं लग्न करायचं आहे पुढच्या वर्षी, बघा कोण असेल ओळखी बिलकीचा काय त्याला चालेल, त्याला दाबीत पडलेला काय हातबीत मोडले चालेल, काय लग्ना लुला चालेल आपल्याला, लग्ना लुला चालेल आपल्याला. पण ते कसं आहे माहितीये का, तो पोरगा
पुढच्या वर्षी तुझा.
हा, पुढच्या वर्षी माझा मला चांगली पडली बघ. पण हिच्यासाठी काय लंगडा लुला काय काय चालेल.
ई, काय
पण ती कसं आहे, ती लग्न बिग्न सगळी मोहमाया आहे. ह्याच्यामध्ये फुकटचा आई बापाचा पैसा जातो. हा, त्याच्यानंतर पोरीच्या आई बापाचा पैसा जातो.
कष्ट तेवढे.
कष्ट जातात. असं बर्फ बिर्फ आणायला जायला लागतो.
मेहनत. मेहनत.
बर्फ बिर्फ आणायला जातो, पक्की मेहनत आहे. मग तुम्हाला मी सांगतो, लग्नामध्ये सोना बिना काही करू नका. का? सोना हे काय आहे? खनिज.
मोह माया.
सोनं काय खनिज आहे यार. अरे काय यार, तुम्ही खरं बघायला गेलात ना तर लाकडं जी आहेत ना, लाकडं ती सर्वात महाग आहेत.
लाकडा, मग लाकडांचा हे हार बनवायचा.
हा, ते कसं माहिती आहे, ते कमलाचं नाही का आपण करायचं, कमलाचं घ्यायचं, असं तोडायचं, असं असं गळ्यात घालायचं, बनवायचं.
हो.
ते हे आहे, त्याचं मूल्य जे आहे ना, मौल्य
मौल्य मूल्य मूल्य.
मौल्य मौल्य ते खूप जास्त आहे.
मंद. मौल्य.
कारण की ते सजीव होतो, त्याला आपण खचाक खचाक करून ते आपल्या गळ्यात घालतो.
मूल्य म्हणजे किंमत.
मूल्य, that is that. इथं काय ऐकलं याच्यासाठी बघा, कोण पोरगा बिरगा असेल, लंगडा लुला काय बघा चालेल, बोबडा बिबडा भाया बिया कोणी चालेल आम्हाला. गावात गायच्या गावात कुत्रे आम्ही तर नाही आम्ही.
आता आपण वरात आली आणि वरातीला आपण चाललोय आता सगळेजण तयारी वगैरे करून. आता यशमामा गेला चेंजिंगला आणि आता आपण निघतोय ते लॉक वगैरे लावून. वरात नाचणार आहे का नाही?
बसतेस का इथे चंद्रा?
ही बघ चंद्र.
चंद्रा चंद्रा चंद्रा, ती बघ चंद्रा.
आणलं काय?
पोचलंच तरच घरात ये, नाही तर येऊ नको.
पोसू बोलते, पोसू बोलते.
आई मी पोहोचीन तुम्हाला.
बोला ताई, परत बोला.
मला पोचशील तर घरात ये, नाहीतर येऊ नको.
जोरात
जोरात बोला ना. नाही नाही, बरोबर बोलले आजी, बरोबर बोलले.
काय?
परत बोला, परत बोला. मला पोचशील तर घरात ये, नाही तर येऊ नकोस.
इतकी छोटी.
अक्षय हर्षदा यांच्या विवाह आलेल्या सर्व पाहुण्यांचे.
सगळे
नाव घेऊ द्या आम्हाला, नाव घेऊ द्या आजी.
आजी थांबा, नाव घेऊ द्या.
स्वागत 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 सुस्वागत आलेल्या सर्व पाहुण्यांचे,
सगळ्यांना ऐकायला जायला पाहिजे.
तसेच ज्येष्ठ लोकांचे व आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत स्वागत स्वागत.
तिला एक असेल.
तिला घेऊ द्या. घे घे घे, आवाज जोरात आला पाहिजे असा.
करतो
काय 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 आला?
करतो स्वागत सुमनांनी दिन आज हा भाग्याचा आला. करतो स्वागत सुमनांनी दिन आज हा भाग्याचा आला. स्वागताच्या परिमळ रंगाने, स्वागताच्या परिमळ रंगाने सभा मंडप हा सुंदर झाला. सभा मंडप हा सुंदर झाला. वर्षा ऋतूचा स्वागत आहे, वर्षा ऋतूचा स्वागत आहे. वसुंधरा आज आतुर झाली. वर्षा ऋतूचा स्वागत आहे, वसुंधरा आज आतुर झाली. तसेच आपल्या स्वागतास जन ही उत्सुक झाली. म्हणूनच आलेल्या सर्व पाहुण्या
पोचणार आहेत, पण कोण आहे ती? त्यांनी बघितलं.
बघून नाही.
पोचणार आहेत.
धन्य धन्य होई करीतो हा स्वागताचा सोहळा.
मी म्हणजे आत्या पहिला देव नाही परत त्यांना जाऊ दे.
विनायक पाटील मामा वरेडी, विनायक पाटील मामा वरेडी, अनंत पाटील मामा वरेडी, अनंत पाटील मामा वरेडी, रामभाऊ पाटील मामा वरेडी, रामभाऊ पाटील मामा वरेडी, किशोर पाटील मामा वरेडी, किशोर पाटील मामा वरेडी, सुरेश पाटील मामा वरेडी, सुरेश पाटील मामा वरेडी, रघुनाथ पाटील मामा वरेडी,
इकडे देवाच्या खोलीत.
मामा वरेडी.
घरी 10, सकाळी 10 वाजेपर्यंत थांबा, मी काहीही बोलणार नाही.
सकाळी जाणार ना, लवकर जाणार आहे ना, सकाळी देईन.
काय चार असं मी आता बोल.
आपल्या तेवढा पाणी पण नाही.
हाय, पाणी नल आहे डायरेक्ट.
नंगू पुंगू नको.
हे किती दिवसांनी शब्द ऐकला. शी, नाकात मेच कुठे काढतोय.
खा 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 बघ.
तू उगाच विषय काढला रे, तो शांत झाला. ए, तू उगाच विषय काढ.
यश काय बोलतच नाही यश.
तो तो शांत झाला. ए बघ ह्याने.
नाकातला केस काढते तो बघत होतो.
तू गपरा, तुझ्या चेहऱ्यावरून दिसते ते 12 वाजलेले. त्याने इथं हात ठेवलेला.
पासवर्ड कैसा पता चली?
शी घाणेरड्या. नको नको, तू शाना बनूस. तू किती आहेस ना तर आम्हाला माहिती आहे, समजला? ए, जा झोपा.